हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका मस्त अशा रेसिपीमध्ये. तर आता उन्हाळी सीझन चालू झालेला आहे, तर सगळीकडे महिलांची पापड बनवण्याची, सांडगं बनवण्याची धावपळ सुरू असते. तर असंच आपण वाळवण रेसिपी पाहत आहोत. तर आज आपण पाहणार आहोत अगदी सोपी अशी पोह्यांचे पळी पापड. तर काही लाटायची गरज नाही आणि एकदम कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यांमध्ये होणारे हे पळी पापड नक्कीच तुम्ही रेसिपी बघा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आवाज तुम्ही ऐकू शकता. तर अगदी खुसखुशीत हलके फुलके असे हे पापड, ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर पाहूया आता, इथे मी दोन वाटी इथे आपले जे रेग्युलरचे कांदा पोहे असतात ते इथे दोन वाटी इतकं घेतलेलं आहे. तर हे निवडून घेतलेले आहेत. तर आता काय करायचं आहे, आपण ह्या वाटीने मेजून घेतलेले आहेत. साधारण दोन वाटी इतकं आपले हे.
पोहे झालेले आहेत.
आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन वाटी आपण जे मेजून घेतलं होतं पोहे ते आता घातलेले आहेत. आता याची बारीक अशी आपल्याला पिठी करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपण बारीक असं आपण हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण पाणी घालून ह्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तीन बाऊल इतकं पाणी घालून घेणार आहोत. तर इथं मी तीन वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे पाणी घातल्यानंतर आपण याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. तर तीन बाऊल पाणी घालून झाल्यानंतर आपण एकसारखं याला फिरवून घ्यायचं आहे. तर अगदी सोपी पद्धत आणि कोणतंही लाटायचं वेळ नाही किंवा कोणालाही नवशिक्यांना बनवता येईल असे पोहयाचे पळी पापड अगदी खुसखुशीत आणि अगदी हलके बनतात. तर इथं आपलं हे बारीक करून झालेलं आहे. मला थोडंसं हे थोडंफार घट्ट वाटतं, त्यामुळे त्यामुळे इथे मी आणखीन एक बाऊल पाणी वापरत आहे. तर एकूण मी इथे चार बाऊल इतकं पाणी सुरुवातीला वापरलेलं आहे. नंतर पाणी आपण किती वापरायचं आहे मी नंतर सांगेन. तर पुन्हा एकदा बाऊल पाणी घालून आपल्याला याची छान प्युरी करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये आपले हे पोहे बारीक वाटून झालेले आहेत. तर अगदी ह्याच पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, एका कढईमध्ये सुरुवातीला मी कढई इथे गॅसवर ठेवलेली नाही आहे, तर कढईमध्ये सुरुवातीला सहा वाटी किंवा सहा बाऊल इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. मगाशी आपण पोहे बारीक करताना चार बाऊल इतकं पाणी घातलं होतं, तर आता आपण इथे सहा बाऊल पाणी घालणार आहोत. तर एकूण आपण इथे दहा बाऊल पाण्याचा वापर केलेला आहे. तर अगदी हे परफेक्ट प्रमाण आहे. ह्या प्रमाणामध्येच तुम्ही हे पाणी आणि पोहे घ्यायचे आहेत. तर सहा बाऊल पाणी घातल्यानंतर आपण जे पोह्याची पेस्ट केली होती ते आता याच्यामध्ये घालून घेणार आहोत.
तर हे अगदी परफेक्ट प्रमाण तुम्ही देखील नक्की फॉलो करा. आता हे जे पोह्याचं आपण प्युरी करून ठेवली होती ते आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. तर आपण हे बंद गॅसवर ही प्रोसेस केल्यामुळे काय होतं, जास्त घोटाळे होण्याची शक्यता होत नाही. आणि अशा प्रकारे आपल्याला हे सुरुवातीला ते पोह्याची पेस्ट पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. आणखीन एक सिक्रेट घटक म्हणजे इथे आपण पाव चमचा पापड खार घालून घेणार आहोत. तर पापड खारमुळे काय होतं, आपले जे पापड आहे ते अगदी खुसखुशीत होतात. तुमच्याकडे जर पापड खार अवेलेबल नसेल तर तुम्ही पाव चमचा खाण्याचा सोडा देखील घालू शकता. आता हे व्यवस्थित आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. अगदी मध्यम आचेवर आपल्याला एकसारखं आपले हलवत राहायचं आहे. तर कुठलंही जास्त झंझट नाही किंवा कुठलंही जास्त ताण नाही, अगदी अगदी काम आवरलं तर अगदी तासाभरात हे तुम्हाला पापड बनवून तयार होऊ शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला अगदी मध्यम आचेवर एकसारखं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तर साधारणतः एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला मध्यम आचेवर अशा प्रकारे पोह्याची पीठ किंवा जे प्युरी आहे ते शिजवून घ्यायचे आहे. तर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचाभर जिरे. तुम्हाला जर जिरे नको असतील तर तुम्ही ते स्किप देखील करू शकता. तर जिऱ्यामुळे काय होतं, पापड दिसायला देखील छान दिसतात आणि खाताना देखील जिऱ्याचा एक प्रकारचा स्वाद येतो. तर अशा प्रकारे इथे मी दहा ते पंधरा मिनटं हे शिजवून घेते. तर इथे इथे गरजेनुसार मी इथे फक्त अर्धा चमचा लाल तिखटाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हे जर लाल तिखट नसेल वापरायचं ते देखील तुम्ही स्किप करू शकता. पूर्ण पांढरे पापड तुम्हाला मिळून जातील. तर इथे अगदी चवीसाठी आणि अगदी कलरसाठी मी ते अर्धा चमचा लाल तिखट वापरलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर ते दहा मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, आपलं जे पोह्याची पीठ आहे ते अत्यंत ठीक होत आलेलं आहे आणि छान असं त्याला एक प्रकारचा शायनिंग देखील आलेला आहे. तर आता आपण इथे गॅस बंद करणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या स्टेजपर्यंत आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर अगदी हे घट्टसर होत आलेले आहे. तर इथे गॅस बंद केल्यानंतर आपण हे साधारणतः एक पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तर पाच मिनटं झाल्यानंतर आपण हे जे पापड घालणार आहोत. तर सुरुवातीला आपण काय करायचं आहे, हे पापड आपण सावलीमध्येच फॅनखाली वाळवत घालायचे आहेत. तर इथे अशा प्रकारे पाच मिनिटांनंतर त्याचा थिकनेसपणा अजून देखील वाढतो. तर इथे मी प्लास्टिकचं शीट घातलेलं आहे. आता त्यावर अशा प्रकारे पळीच्या मदतीने अगदी थोडं पसरवून आपल्याला हे पापड घालून घ्यायचे आहेत. अगदी कमी वेळेमध्ये आणि अगदी दहा मिनिटात तुमचे पापड पटकन असे घालून होतात. तर दोन कपापासून साधारणतः एक पन्नास ते साठ पापड आरामात बनतात. तर अशा प्रकारे सर्व पापड मी ते घालून घेत आहे. तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये, जर तुम्हाला पापड लहान हवे असतील तर तुम्ही साईज लहान घालू शकता आणि जर मोठी हवे असतील तर थोडंफार जास्त पसरवू शकता. पण हे पापड अशाच साईजमध्ये दिसायला देखील छान दिसतात आणि ते फुलतात देखील दुप्पट असे.
तर अशा प्रकारे आपले हे पापड घालून झालेले आहेत. तर आता काय करायचं, आपल्याला हे पूर्ण फॅनखाली वाळवून घ्यायचं आहे. एक दिवस आपल्याला हे असंच फॅनखाली वाळवल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते उन्हामध्ये आपल्याला वाळत घालायचे आहेत. तर संध्याकाळी जेव्हा फॅनखाली वाळलेले असतात तेव्हा तुम्ही बघू शकता ह्याच्या कडा आपोआप निघून आलेल्या आहेत
आणि त्याचा जो ओलसरपणा तो देखील पूर्ण गेलेला आहे. आता आपण हे दुसऱ्या दिवशी उन्हात घालणार आहोत. तर दुसऱ्याच तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पा पापड उन्हामध्ये घातल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याची बाजू पलटून घ्यायची आहे. तर खालची बाजू जी ओलसर राहिलेली असते ती देखील आपल्याला दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तर दोन दिवस पूर्ण ऊन दाखवल्यानंतर आपले पापड हे असे तयार झालेले आहेत. तर आपण आता हे तळून पाहूया. तर अगदी दुप्पट तिप्पट पटीने आपले हे पापड फुलतात आणि खायला तर अगदी खुसखुशीत आणि एकदम चविष्ट असे लागतात. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आपण सुरुवातीला तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे पापड घालून घ्यायचे आहेत. तर अगदी काही वेळातच तुमचे पापड टम्म असे छान फुलून येतील. तर अगदी दुप्पट पटीने फुलणारे हे पोह्यांचे पळी पापड ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे आपण हे बाकीचे पापड देखील फ्राय करून घेणार आहोत. तर बनवायला अगदी सोपं, कमी वेळेमध्ये होणारे
आणि खायला तर अगदी चविष्ट, खुसखुशीत, अगदी हलके हे पापड तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा. तर अगदी तेल चांगलं तापलं असेल तर आपले पापड अगदी छान असे खुसखुशीत होतात. तर कमी साहित्यामध्ये बनणारे हे पोहयाचे पळी पापड येथे रेडी झाले आहेत. तर तुम्ही इथे आवाज बघू शकता. तर बघितलं ना, अगदी खुसखुशीत, कुरकुरीत आणि एकदम हलके असे होणारे पापड. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भक्तीच्या Swadisht Aani Paushtik Recipes या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.